हा, किती दिवसापूर्वी झाला हा रस्ता?
घ्यायला लागलो आपण. हा आता मार्च महिन्यात झालेला आहे.
हां, 2 महिने झाले ना? 2 महिन्यात लगेच रिपेअरला घेतला का तुम्ही?
अहो रिपेअरला म्हणजे आता तो खराब झाला म्हणून घेतला ना.
रिपेअरला ना? खराब कामुळं झाला?
तो कार्पेट पाणी वगैरे जाऊन झालं असणार खराब.
झालं आहे का? मग तुमचं काम कॉलीटी आहे का?
ठीक आहे, चालेल. बघा आता काम बघा.
हां, तुम्ही डिपार्टमेंटचेच माणसं आहे ना?
हो, डिपार्टमेंट.
नाव काय आपलं?
रोहित चिल्लाळ.
रोहित, Irrigation department.
चिल्लाळ. हो.
ओके. पाहू ना हा रस्ता उकरून पाहू. या इथे, या इथं असं मध्ये उकरा, इथं मध्ये उकरा, उकरा. दाखवा तुम्ही याच्यात खाली काय केलंय काय नाही दाखवा तुम्ही.
बघा ना आता तुम्ही, हे काय बघा, हा MPMचा लेअरचा खडा आहे आपला.
नाही नाही, तुम्ही दाखवा सगळं. नाही नाही, तुम्ही सगळं दाखवा, दाखवा सगळं. गाळ दाखवा, गाळ गाळ दाखवा तुम्ही.
गाळ गाळ म्हणजे काय?
हे कोणी आहे माती सगळी? माती दाखवा ना तुम्ही.
अहो मग खाली त्याच्या खाली MPMच्या खाली आपल्या WBMचा लेअर आहे हो.
नाही नाही, तुम्ही हातात घ्या ना, माती दाखवा ना. हातात घेऊन माती दाखवा ना, माती आहे किंवा नाही.
हे काय, ही माती आहे ना, आहे ना.
हां, माती आहेच ना
अहो पण ते MPMच्या खाली आपल्या WBMच्या लेअरला मुरुम टाकतो, त्याची माती आहे ती.
त्याची माती. हां, मग त्याच्यामुळे रस्ता फाटलाय का?
मग खाली त्याच्या आपण WB त्याच्यामुळे ना हो, कार्पेटवर सीलकोट झालेलं नाही अजून, त्यामुळे
मग तुम्ही 2 महिन्यात रस्ता त्या खालच्यामुळं तुम्ही 2 महिन्यात रस्ता परत बनवायला घेतलाय का?
खालच्यामुळं नाही केलं ते आपण.
या रस्त्याची वॉरंटी गॅरंटी किती वर्षाची?
2 वर्ष वगैरे तर असतेच.
2 वर्ष. हा रस्ता किती महिन्यात फाटलाय?
अहो ते सीलकोट नाही झालेलं आहे.
नाही नाही, किती महिन्यात फाटलाय मला सांगा.
2 महिन्यात.
हां, का बरं फाटलाय?
2 महिन्यात अजून त्यात सीलकोट झालेलं नाही आहे म्हणून.
सेलकोट झालेलं नाही म्हणून. बरं, अजून इकडं पाहायचं का परत?
नाही, बघा ना तुम्ही, तुम्हाला नाही
नाही नाही, इथं परत पाहायचं आहे का? तुम्ही परत खाली उकरा. खाली काय आहे? तुम्ही बोलता ते ना, मुरमच्या खाली खडी आहे, खडी का काय?
बघा ना मुरुम म्हणजे आपण खडीवर मुरुम जो टाकतो WBMचा लेअर, तो लेअर आहे दादा.
उचकून पहा. हा हा हा, WMचा जो लेअर आहे ना त्याच्या खाली खडी आहे का नाही ते पाहू तुम्ही इथं.
बरोबर आहे. हा मग खडी होतीच की जुनी, जुना म्हणजे तुमचा जसा जुना खराब रस्ता होता त्याच्यावरच आपण गेलेलो आहे.
बघा बरं, बघा ना. नाही नाही, तुम्ही बघा ना,
काढा काढा तिकडं.
काढा त्याच्या खाली खडी का नाही पहा. हं?
हे बघा ना, हे आपलीच खडी आहे टाकली खडी.
काय गाळ किती?
अहो गाळ म्हणजे मुरुम टाकलेला आहे आपण त्यात, मुरुम टाकलेला आहे आपण त्यात.
नाही नाही, गाळ किती? हं? गाळ आहे का नाही? तुम्ही सांगा, याच्यात गाळ आहे किंवा नाही?
अहो गाळ म्हणजे मुरुम आहे एक प्रकारचा.
हा रस्ता खचलाय का नाही?
अहो ते
खराब झालाय का नाही?
अहो खराब म्हणजे असं तर कार्पेट घ्यायला लागलो आपण.
हा किती दिवसापूर्वी झाला हा रस्ता?
हा आता मार्च महिन्यात झालेला आहे.
हां, 2 महिने झाले ना? 2 महिन्यात लगेच रिपेअरला घेतला का तुम्ही?
अहो रिपेअरला म्हणजे आता तो खराब झाला म्हणून घेतला ना.
रिपेअरला ना? खराब कामुळं झाला?
तो कार्पेट.